जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोहोळ विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार यशवंत माने यांच्या प्रचारासाठी कोन्हेरी तालुका मोहोळ येथे आयोजित प्रचार सभेत कोन्हेरी व परिसरातील ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं. माजी आमदार राजन पाटील व आमदार यशवंत माने यांचे गावागावात आगमन होताच त्यांचे जंगी स्वागत करण्यात आलंय. तर या सभेत प्रमुख उपस्थिती म्हणून रामभाऊ खांडेकर, श्री तरंगे, सदाभाऊ कोकरे, माऊली पवार, महेश पवार, शशी गावडे, बाळासाहेब पाटील, राहुल कसबे, पिंटू गोफणे, बाळासाहेब शेळके यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना महायुतीचे उमेदवार आमदार यशवंत माने यांनी आष्टी उपसा सिंचन टप्पा क्रमांक दोन साठी मंजूर करून आणलेला निधी तसेच कोन्हेरी गावातील मागील पाच वर्षात दिलेला निधी व मंजूर कामासाठी माहिती देत मतदान रूपी आशीर्वाद देण्याची मागणी केली आहे. तर विरोधकांकडून करण्यात येणाऱ्या टीकेचा समाचार घेतानाच व्यक्तिगत टीका करणाऱ्यांना निर्वाणीचा इशारा दिला असून मी जर तोंड उघडलं तर काही जण हे राज्यच नव्हे तर देश सोडून जातील असं विधान केलंय. तर आष्टी उपसा सिंचन योजनेचे पाणी जास्त प्रमाणात अनगरकडे वळवणार अशा भूलतापा मारत विरोधक अफवा पसरवत आहेत अशी टीका केली आहे. पहा काय म्हणाले आमदार यशवंत माने.
Maharashtra राज्याची दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक लागलेली आहे. मेह मोहोळ विधानसभा मतदारसंघाचा उमेदवार या नात्याने मी आपल्याकडे प्रचाराच्या निमित्ताने कोन्हेरी या गावामध्ये आलेलो आहे आणि मला का मतदान द्या हे सांगण्यासाठी तुमचे आमचे सर्वांचे नेते, Maharashtra राज्य सहकार परिषद अध्यक्ष व माजी आमदार माननीय राजनजी पाटील मालक, भारतीय जनता पक्षाचे शशिकांत गावडे व बंडू गोपने सह सर्व भाजपचे नेते मंडळी, दादाराव पवारांसह शिवसेनेचे सर्व नेते मंडळी आणि आमचे जिल्ह्याचे नेते माऊली जाधवसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व नेते मंडळी. कारण काय सर्वांची नावं घेत बसत नाही, उशीर झालेला आहे, ऊन पडत चालू आहे. त्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि आपले सर्व ग्रामस्थ, कोन्हेरी गावातील सर्व ज्येष्ठांपासून गुरुजींपासून ते सर्व जरग आमचे रामदास जरग आहे तिथपर्यंत या सर्वांकडून आज आपल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थिती आहे सर्वांची, त्याबद्दल मी मनापासून त्यांचा आभार मानतो. आणि खऱ्या अर्थाने आज आपणाला छावा संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय ऋषिकेश बाळासाहेब क्षीरसागर यांनी आपल्याला बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे, त्याबद्दल त्यांचंही आपण मनापासून आभार मानूया. दोन हजार एकोणीसला नौका उमेदवार असताना सुद्धा तुम्ही मालकांनी सांगितल्यानंतर माझी उमेदवारी स्वीकारून एकवीस हजार सहाशे नव्याण्णव मतांनी विधानसभा मतदारसंघामधून आपण लीड दिलं आणि निवडून आणलं. पाठीमागील पाच वर्षामध्ये कामं काही कामं करण्याचा मी प्रयत्न केला, आपली सेवा करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावर थोडक्यात कामं वाचून दाखवतो. कोन्हेरी ते येवती रस्त्यासाठी आपण कोन्हेरीपासून येवती एक कोटी रुपये, हायवे रोडपासून कोन्हेरीकडून पाटकुळ जो रस्ता होतो त्यासाठी तीन कोटी सदतीस लाख रुपये, म्हणजे निम्मे पैसे पाटकुळ निम्मे पैसे इकडे असं तीन सदतीस, तसं सात कोटीचा रस्ता येतो. कोन्हेरी ते वडाची वाडी पंचवीस लाख रुपये, गणपती मंदिरासमोर सभा बांध बांधणे दहा लाख रुपये, मुस्लिम समाजासाठी दफनभूमी संरक्षण बांधणे सहा लाख पंचवीस हजार, दलित वस्तीमध्ये पेवर ब्लॉक बसविणे व रस्ता करणे आठ लाख रुपये, अण्णाभाऊ साठे नगर येथे सिमेंट कॉन्क्रीट रस्ता करणे पाच लाख रुपये, जरग वस्ती प्राथमिक शाळा वर्गखोली दुरुस्तीसाठी सात लाख रुपये, गावठाण नवीन अंगणवाडी इमारत बांधकाम करणे आठ लाख पन्नास हजार रुपये, व्यायामशाळा साहित्य पुरवठा करणे सात लाख रुपये आणि जलजीवन मिशनची पाणी पुरवठा योजना करणे दोन कोटी रुपये, असा सात कोटी आणि एकोणतीस लाख रुपयाचा निधी आपल्या कोन्हेरी गावात आणि परिसरामध्ये देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. सर्व कामं झाले असं म्हणणार नाही, परंतु कामं करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. खऱ्या अर्थाने तुमच्या या गावासाठी आष्टी उपसा सिंचन योजनेचं महत्त्व फार मोठं आहे. एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव साली जी योजना मंजूर झाली, दोन हजार नऊ पर्यंत मालक आमदार होते, तोपर्यंत बरीचशी कामं चालू झाली होती, पण खऱ्या अर्थाने दोन हजार नऊ ते एकोणीसच्या कालावधीमध्ये संथ गतीने निधी मिळत नसल्या कारणाने ती योजना एकदम संथ गतीने चालू होती. परंतु मी आमदार झाल्यानंतर दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस आभाराचा कार्यक्रम आभार मानण्यासाठी मी गावात फिरत होतो त्यावेळेस सर्वांनी एकच सांगितलं, आष्टी उपसा सिंचन योजनेचं काम लवकरात लवकर चालू झालं पाहिजे. त्याच वेळेस शिरापूर उपसा सिंचन योजना होती त्या उत्तर तालुक्यातील, या दोन्ही योजना एकाच वेळेस मंजूर झालेल्या. दोन्ही योजनेची भूमिका तीच, संत गतीने चालू, निधी नव्हता. जर कॉन्ट्रॅक्टरला पैसे नाही मिळाले तर कॉन्ट्रॅक्टरही कामं करत नाहीत. जेवढी जेवढी त्यांच्याकडे उत्पन्न आहे म्हणजे सोर्स आहे त्या पद्धतीने ते कामं करत असतात. परंतु दोन हजार एकोणीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत या साडेचार पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आपण आष्टी उपसा सिंचन योजनेसाठी दोनशे पन्नास कोटी रुपये आणले आपण. आणि त्याच्या अगोदर एकोणीस पर्यंत सत्तर कोटी रुपये आले होते फक्त. त्याच्यातून आपल्या परिसरामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती कामं चालू आहेत, तुम्हाला दिसतात. कुठे जा तुम्ही, तुम्ही पेनूरकडे जा, पाटकुलकडे जा, कोनेरीच्या माळाला जावा, नाही तर अजून कुठल्या बाजूला जावा तुम्ही, तुम्हाला पाईपलाईनची कामं चालू दिसतील, बंदिस्त पाईपलाईनची. आणि त्याच्यामध्ये तुमच्या का परिसरातील सहा नंबरचा मायनरचं काम मंजूर आहे. तुम्हाला कोणतरी म्हणते काम मंजूर नाही काय नाही, पण ऑलरेडी ते काम मंजूर आहे, तेही काम लवकरात लवकर चालू होऊन जाईल. मालक आता विरोधकांना विषय नसल्या कारणाने ते म्हणतात आता हे अनगर दहा गावाला पाणी पुरवठा उपसा सिंचन झाली, तुमचं पाणी पळून नेलं जाईल. अरे वेड्यांनो म्हणाव, जर काम करता येत असेल तर काम करावं. टीका करताना सुद्धा माणसांना पटण्यासारखी टीका करावी. जर पाणी शिल्लक नसेल तर या Maharashtra तील मुख्यमंत्री बी योजना मंजूर करू शकत नाही. जर पाणी शिल्लक नसेल तर लवाद तुम्हाला परमिशन देत नाही. हे पाणी जे आहे, जे पीडीएन पीडीएन चालू आहे, म्हणजे थोडक्यात पाईप बंदिस्त पाईपलाईन जसं पाणी झालं तीस टक्के पाण्यात सेव्हिंग होत असते. या अस्तरीकरणाचे काम लिकेज प्रमाण कमी होत राहतं. अशा पद्धतीने आणि शिल्लक राहिलेलं काय पाणी आपल्या मोहोळच्या हिश्श्याचं असं सर्व एकत्रित पाणी करून आपण ती योजना मंजूर केलेली आहे. तुम्हाला सांगतो, तुमच्यातला एकही थेंब कमी होत नाही. तुमचा एक थेंब कमी होणार असेल तर ती पुढची योजना मंजूर होत नाही, ध्यानात ठेवा. असं काय नाही मालकांनी सांगितलं मी सांगितलं म्हणून योजना मंजूर झाली. या त्याच्यासाठी दोन अडीच वर्ष टेक्निकल विभाग काम करत होता. एक ऑफिस पुढच्या ऑफिसला पाठ त्रुटी काढून परत माघारी पाठवणार, परत पुढे गेले तिसरा ऑफिस परत दोन्ही ऑफिसला पाठीमाग पाठवणार. दोन वर्ष सतत पाठपुरावा केला तर ती योजना मंजूर झालेली आहे. त्याच्यामुळे तुमच्यातील एक थेंबही पाण्याची इकडे घेऊन जायची गरज पडणार नाही. आणि बाळासाहेब पाटील तुम्हालाही सांगतो, माझं आष्टीत राहून गेलं पाटील, आष्टीमध्ये सांगायचं राहिलं की तुमच्या तलावात उपसा सिंचन जे मोटरी आहे त्या त्याला जे लागणारं जे पाणी आहे ती पातळी ठेवूनच पाणी आपण उचलत असतो, तुम्हालाही माहिती आहे. तर कुठल्याही आष्टीतल्या आष्टी येवती शेतकऱ्यांना अन्याय होणार नाही, तुमच्या या योजनेवरील शेतकऱ्यांना अन्याय होणार नाही आणि त्या दहा गावातील सर्व शेतकऱ्यांना सुद्धा पाणी पुरेशा दाबातून मिळणार आहे. उलट आपण त्या आष्टी तलावावरती दुरुस्तीसाठी एकशे तीस कोटी रुपयाचा आपण टेंडर प्रस्तावित केलेलं आहे. लवकर त्याला कारण काय, भरावाची दुरुस्ती, त्या ठिकाणी एक अडीचशे मीटरचा भरावा स्लिपिंग म्हणजे सरकतोय, त्यासाठी एक अडीचशे मीटरची कॉन्क्रीटची वाल आपण बनवणार आहोत, जेणेकरून आता त्या तलावामध्ये फक्त अठ्ठ्याहत्तर ते ऐंशी टक्केच पाणी उपलब्ध होत आहे. ही कामं दुरुस्त झाली तर शंभर टक्के पाणी त्या तलाव भरणार आहे. ती वीस टक्के पाणी ज्यावेळेस वाढेल त्यावेळेस आपल्या मोटरी शेतकऱ्यांसाठी जे आपल्या छोट्या मोठ्या पाच एच पी दहा एच पीच्या मोटरी आपण बसून पाणी उचलतोय त्यांची सोय होणार आहे. तुम्हालाही पाणी तुम्हाला सांगतो चांगल्या पद्धतीने वापरता येईल, अशा पद्धतीने ते योजनेचं स्वरूप आहे. नाशिकमध्ये त्याचं सल्लागार समितीचे एक ऑफिस आहे, डीजी ऑफिस. ते डीजी ऑफिस मुख्यमंत्र्यांनी आमदारांनी सांगितलं तर त्यांचं कामाच्या व्यतिरिक्त ते काम करत नाहीत. त्यांची भूमिका एकच राहते, जर उपलब्ध पाणी असेल तर तुम्ही दाखवा, उपलब्ध नसेल तर त्रुटी काढा. तर वेगवेगळ्या पद्धतीने छाननी करून ही योजना पूर्ण झालेली आहे. त्यामुळे कोणीही विरोधक भूलतापा करत असतील, चुकीच्या पद्धतीने स्टेटमेंट करत असतील, असं कुठलंही होणार नाही. आपल्या परिसरातील आष्टी उपसा सिंचन योजनेचं कुठलंही काम
आपलं तर मन एक सर्वे झाला डायरेक्ट त्यांनी सांगितलं. म्हणजे हे उचल पाण्याऐवजी ही सर्वे झाला. कारण काय कधी होईल माहीत नाही, पण सर्वे झाला.
करकमधून कशातून झाला
हां, नाही, सर्वे फक्त झाला एक झालं.
नाही, आपल्याला पाणी तर पूर्ण कमीच पडणार नाही ना आपल्याला.
नाही, तिकडून डायरेक्ट ही उचल पाण्याऐवजी ती तिकडून डायरेक्ट आता.
हा हा आता ती माहिती घेऊन बोलेल मी, चुकीचं काय सांगणार नाही. तुम्हाला माहिती आहे त्याच्याबद्दल, तुम्हाला माहिती आहे, मला काय माहिती नाही. परंतु पाठीमागील पाच वर्ष काम करत असताना सर्वसामान्य शेतकरी कुटुंबाच्या व्यक्तीला आधार देण्याचं काम करणे, पोलीस स्टेशनचं काम असो, तहसील ऑफिस असू द्या, बीडीओ ऑफिस असू द्या, प्रांत ऑफिस असू द्या, एम ई सी बी असू द्या किंवा अजून मोजणी ऑफिस असू द्या, जे बी शेतकरी त्याला लगेच दोन मिनिटांमध्ये फोन करून सांगून अधिकाऱ्याकडे पाठवणं, त्याचं काम करून देणं, एवढी जबाबदारी आपली राहते. पंच्याऐंशीच्या प्रकरणामध्ये बरेचसे त्याच्यामध्ये दलालमध्ये असायचे. सर्वसामान्य कुटुंबातील शेतकऱ्याची पंच्याऐंशीच्या प्रकरणाची फाईल घेऊन जायचं, पन्नास हजार रुपये एक लाख रुपयाची दलाली करून त्या शेतकऱ्याला लुबाडणुकीच्या दृष्टीने काम करायचे. हे आमच्या निदर्शनास आल्यानंतर पंच्याऐंशीच्या प्रकरणाचा आम्ही कलेक्टरच्या उपस्थितीमध्ये कॅम्प लावला आणि त्या कॅम्पमध्ये चारशे पन्नास प्रकरणं सादर करून घेतली आणि त्या चारशे पन्नास मधली चारशे बत्तीस प्रकरणं ते पूर्ण मंजूर करून त्या प्रत्येक शेतकऱ्यांच्या दृष्टीने सातबाऱ्यावरती बोजा चढले, विभागणी झाली, फाळणी झाली. त्याच पद्धतीने आपण दर शुक्रवारी शेतकरी जो पंच्याऐंशीचं प्रकरण देईल ते पंच्याऐंशीचं प्रकरण माझ्या लेटर पॅडवरती मी शिफारस करून तहसील ऑफिसला पाठवत होतो आणि त्याच्यामधील जे जे त्रुटी असतील ते त्या तहसीलदारने आम्हाला कळवायचं की या प्रकरणावर त्रुटी आहे आणि जे त्रुटी नसेल ते लगेच त्यांनी ते पूर्ण करायचं. अशा पद्धतीने शेतकऱ्यांना मदत करण्याचा आपण प्रयत्न केला. रस्त्याची कामं चालू आहेत, पाण्याची कामं चालू आहेत. त्या पद्धतीने पाण्याची कामं चालू झाल्यानंतर पुढील तीस ते पस्तीस वर्षामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये विजेचा तुटाडा होऊ नये की कमी कमी दाबाने वीज प्रवाह होऊ नये म्हणून.
आपण या मतदारसंघामध्ये या वर्षी आठ आणि गेल्या वर्षी पोखरापूर एक असं नऊ नवीन तेहतीस केव्ही सबस्टेशनला मान्यता घेतलेली आहे. आणि ज्या ठिकाणी जुने सबस्टेशन आहेत पाच एम ट्रान्सफॉर्मर, त्या ठिकाणी अजून पाच पाच एम ट्रान्सफॉर्मर ॲडिशनल आपण बसवले आहेत. म्हणजे पाचच्या ठिकाणी दहा झालेत, नवीनच्या ठिकाणी पाच आहे. अशा पद्धतीने जर आपण पूर्ण हे झालेले मंजूर सबस्टेशन पूर्ण केले तर पुढील पस्तीस वर्ष तुम्हाला कुठल्याच प्रकारची लोड शेडिंग व्हायला बघायला मिळणार नाही. एवढं नाही, शासनाने एक अजून चांगल्या प्रकारची एक शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय म्हणजे शेतकऱ्यांना दिवसा सकाळी सात ते संध्याकाळी सात बारा तास लाईट पुरवण्याच्या उद्देशाने. मग दिवसा लाईट कशी द्यायची? पावसाळ्यामध्ये अति पाऊस झाला, कोळसा भिजला की वीज निर्मिती बंद, स्लो होती होती. दुष्काळ पडला, पाणी कमी पडलं, ज्या पाण्यावरती वीज निर्मिती प्रकल्प आहेत त्या ठिकाणी बंद पडायचे, पुन्हा शेतकऱ्याला वीज कमी. म्हणून कायमस्वरूपी तोडगा काढण्याच्या उद्देशाने या शासनाने असा निर्णय घेतला की जे जे सबस्टेशन आहेत त्याच्या पाच किलोमीटरच्या त्रिज्येमध्ये शासनाची जागा असेल तर शासनाच्या जागेमध्ये, नसेल तर तुमच्या जागे घेऊन भाडेपट्टे पुढील तीस वर्षाचा करून त्याच्यावरती वीज निर्मिती करण्यासाठी सोलरचा प्लांट लावणे आणि त्या प्लांटमधून जी वीज निर्मिती होईल ताजी ती सबस्टेशनला द्यायची आणि सबस्टेशनवरून सकाळी सात ते संध्याकाळी सात बारा तास लाईट तुम्हाला देण्याचा उद्देश शासनाने घेतलेला आहे. आणि प्रत्यक्ष प्रत्यक्ष आपल्या मतदारसंघातील उत्तर तालुक्यात कळमन या ठिकाणी ते काम चालू आहे आणि सोलापूर जिल्ह्यातला पहिला प्रकल्प आपला तो चालू होतो, आपल्या मतदारसंघामध्ये चालू होतोय. अशा पद्धतीने कामं झाल्यानंतर कुठल्याही शेतकऱ्याला रात्रीचा शेतात पाणी पाजायला जावं लागणार नाही किंवा रात्री लाईट आहे म्हणून आपण टाक्या भरायला जातो, गुरांना पाणी लागतंय, घरी पाणी लागतंय, असे प्रकार कुठले होणार नाहीत आणि शेतकऱ्याचा कुठल्या प्रकार रात्रीचा जीव धोक्यात जाणार नाही अशा उद्देशाने आपण काम करत आहोत. येणाऱ्या कालावधीमध्ये बऱ्याच प्रमाणावरती आरोप केले जातात, मालकांच्या कुटुंबावरती आरोप केले जातात, कधी कधी माझ्यावरती केले जातात. मला दररोज करत नाही कळते माझ्यावर, मला दररोज करत करत नाही त्या दिसते <laughs> म्हणून म्हणून सांगितलं दररोज तुमच्यावर आरोप आहेत, माझ्यावरती कधी कधी एक सभा सोडून दुसऱ्या सभेत होतोय. कारण मी त्यांना सांगितलं तुम्हाला लय बोलायला लागला तर मी जर काही बाहेर गोष्टी बाहेर काढल्या तर तुम्हाला एकतर Maharashtra सोडावं लागेल, नाहीतर आत्महत्या करावं लागेल.
त्या दिवसापासून जरा ते जरा काहीतरी नॉर्मल यायला लागले असं दिसतंय. तुम्हाला आम्हाला आव आरोतुर बोलायची आवाजावाची भाषा आली या, जरा त्यांना संस्कार कळायला लागलेत. कारण आपल्या घरामध्ये जर एखादा दगड पडला तर पत्रा कसा वाजतो, कवल कसं फुटतं, ही त्यांना काय मार्ग दिसले दिसतंय. त्याच्यामुळे मालकांना आता मला आरतुरीची भाषा कमी करून आवाजावाची भाषा चालली या. कमीत कमी जनतेने त्यांना शिकवलेलं दिसतंय किंवा तुमचं तोंड ही गटर गंगेपेक्षा बेकार आहे, ही कुणीतरी सांगितलं असेल म्हणून त्यांना जरा संस्कार ही गोष्ट कळायला लागलेली दिसते थोडीफार तरी. शंभर टक्के कळणारच नाही, कारण त्यांच्या रक्तात संस्कार ही गोष्ट कधी शिकवलेलीच नाही. कारण बऱ्याच गोष्टी आहेत, असू द्या, त्यांचं काम ते करतात, आपलं काम आपण करत राहू. येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने आपण विकास करण्याचा प्रयत्न करूया. आणि Maharashtra तील या महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण एक चांगल्या प्रकारचा उपक्रम राबवलेला आहे. Maharashtra तील सर्वसामान्य कुटुंबातील भगिनीला काहीतरी आधार देण्याच्या उद्देशाने महिन्याला पंधराशे रुपये, सरकार परत आल्यानंतर, नवीन सरकार आल्यानंतर एकवीसशे रुपये करणार आहोत. प्रत्येक भगिनीच्या खात्यावरती पंधराशे रुपये जमा होतात. असं Maharashtra तील दोन कोटी तीस लाख भगिनीच्या खात्यावरती साडेसात हजार रुपयाप्रमाणे रक्कम जमा झालेली आहे. आणि आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये सत्तर हजार आणि मतदारसंघामध्ये पंचवीस असे पंच्याण्णव हजार भगिनीच्या खात्यावरती रक्कम जमा होती. त्याच पद्धतीने आपल्या ग्रामीण भागातील मुलींना उच्च शिक्षण करण्यास प्रवृत्त केलं किंवा शिक्षणामध्ये आडकाठी येऊन कधी कधी मुलींना शिक्षणाच्या पायी सुद्धा कुटुंबातील व्यक्ती बाहेर पाठवत नाही. हे टाळण्यासाठी त्या मुलीने शिक्षण घेतलं पाहिजे, स्वतःचे निर्णय स्वतः घेतले पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं राहिले पाहिजे, म्हणून त्या मुलीला उच्च शिक्षण मोफत दिलेलं आहे. अशा वेगवेगळ्या योजना, जसे लाईटीला सुद्धा तुम्हाला सांगतो साडेसात एच पी पर्यंत तुम्हाला मोफत दिलेलं आहे. पाठीमागील बिलं सर्व झिरो करून दिलेले आहेत तुम्हाला, म्हणजे पूर्ण माफी दिलेले आहेत. आणि पुन्हा सरकार आल्यानंतर सुद्धा कर्जमाफीचा विचार चालू आहे. एवढ्याच गोष्टी बोलतो, बोलण्यासारखं भरपूर आहे. आता मी तुमची नावं घेतलीत, मालक तुमची सर्वांची नावं घेतील, कारण मी दहा नावं घेतल्यानंतर तुम्ही म्हणसाल दहा जणच मतदान घ्या, आमचं मतदान आम्ही दुसऱ्याला देतो, ते मला परवडणार नाही, म्हणून मी तुमची सगळ्यांची नावं घेतली, एवढंच बोलतो. आणि येणाऱ्या वीस तारखेला बॅलेटवरती तीन नंबरला माझं नाव आहे. काल जयंत पाटील हात केला बघा, तुम्ही बघितलं का? ते तुमच्या माहितीसाठी सांगतो, आता जे त्यांच्याबरोबर फिरतात ना त्याच्यापेक्षा शंभर पट प्रेम इथे आहे बघा त्यांचं. पंधरा पंधरा वर्ष मालकाने त्यांनी एकत्र काम केलेलं आहे. आणि राजन पाटील म्हणत नाहीत, राजन मालक फक्त एवढा शब्द त्यांना कधी बी. मध्यंतरी मला म्हणायचे राजन मालकाची माझी भेट घालून दे की म्हणायचे मला मध्यंतरी. मी म्हणलं भेट घालून दिली तर काय फायदा होणार नाही, पण भेट तुमची घालून देतो म्हणायचं, पण भेट ते पाच मिनिटं तरी भेट घालून दे म्हणायचे. म्हणजे त्यांचं प्रेम शेवटच्या दिवसापर्यंत चाललं होतं मालकावरती, लक्षात ठेवा. पण मालक हे मालक आहेत. जयंत पाटलांनी आमच्या प्रेमाखातर दोन तीन गोष्टी सांगितल्या, ते काय तर आल्याने त्यांनी बघितलं वाटतं, घड्याळात उशीर झाला म्हणले, परत म्हणले तीन, आता तीन वाजलेत, नंतर म्हणले तीन सभा घ्यायचे आहेत, मोदी साहेब तीन वेळा पंतप्रधान झालेत, त्याच्यानंतर बरेच गोष्टी तीन तीन म्हणले, ते तीन हजार रुपयाचा निधी, तीन हजार कोटीचा निधी दिला म्हणले.
तसं पाहिलं तर आचारसंहितेच्या अगोदर सत्तावीसशे कोटी आणि आता साडेतीन हजार कोटी. तीन हजार कोटी मी कधीच म्हटलं नाही, पण जयंत पाटील स्वतःच म्हणले तीन हजार कोटी. त्यांना दाखवायचं होतं की तीन नंबर तात्याचा लक्षात ठेवा. त्याच्यामुळं विरोधी पक्षातील नेते मंडळी सुद्धा आपल्या बाजूने आहेत, त्यामुळे काळजी करू नका. त्यांची पालखी कधी उचलून घेऊन जातील कोण काय सुद्धा लक्षात येणार नाही. येणाऱ्या वीस तारखेला आपण जयंत पाटलाच्या भाषेत तीन नंबर तीन नंबरच्या बॅलेट पेपरवरती चिन्ह आहे घड्याळ, आणि घड्याळासमोरील बटन दाबून आपण चांगलं तीन तीन तीनच्या पटीने आपण तुम्ही मतदान निवडून आणा एवढीच विनंती करतो.